नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तीच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अखेर वेदाच्या सांगण्यावरून अथर्व बसणार मीरासोबत पूजेला. तर आता अंबिकेने मायाला असा काही धडा शिकवलेला असतो की ती पूर्णपणे शॉकच झालेली असते. मात्र मंजिरीला हे कळून चुकलेलं असतं की हे जे काही चाललं हे सर्व काही अंबिकामुळेच घडून येते आहे. त्यामुळे ती हे सर्व काही थांबवण्याचा प्रयत्न करत असते. मात्र शिवनाथांनी आता अंबिकेला अशी काही शक्ती दिलेली असते की मंजिरी तिचं काहीसुद्धा करू शकत नसते. तर इकडं मात्र मंजिरी आता परत मायाला बोलू लागते, जर तुला अथर्वला तुझा करायचाच असेल तर तुला वेदाला 2 महिन्याच्या आत संपवावं लागेल, मग तुला कुठलीही शक्ती थांबवू शकणार नाही. तर इकडं मात्र माया आता सांगितल्याप्रमाणे वेदाला संपवण्याचा प्लॅन करत असते. मात्र हे तिला कळत नसतं, जोवर मीरा तिच्यासोबत आहे तोवर ती वेदाला हातसुद्धा लावू शकत नाही. तर इकडं मात्र रात्रीच्या वेळेस सर्व काही घरातील सदस्य संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन जेवायला बसतात. तेव्हा मात्र दादासाहेब बोलतात, उद्याला लग्नाची सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना मीराला या घरची सदस्य म्हणजे सून म्हणून स्वीकारावं लागेल. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, तुम्ही मला कितीही फोर्स केला तरी मी ह्या पूजेला बसणार नाही. तेव्हा मात्र मीराला चांगला धक्का बसतो. तर इकडं मात्र जेवण झाल्यानंतर दादासाहेब विचार करत असतात. तेवढ्यातच मीरा येते. काय झालंय बाबा, कसला विचार करताय? तेव्हा मात्र दादासाहेब बोलतात, अथर्वच नाही आला तर ही पूजा होणार कशी? तेव्हा मात्र मीरा खात्रीने दादासाहेबांना सांगू लागते, हे पूजा नक्की होणार आणि वेदाचे बाबासुद्धा नक्की येणार. तेव्हा मात्र दादासाहेब बोलतात, कसं? तेव्हा मीरा बोलते, मी घेऊन येणार त्यांना. आता मात्र हे सर्व काही अंबिका ऐकत असते. तर इकडं मात्र मीरा आता वेदाला सर्व काही सांगून टाकते. आता मात्र मीरा तिथून निघून जाते. वेदाला असं नाराज बघून अथर्व तिला विचारू लागतो, बाळा काय झालं, कसला विचार करते? आता मात्र वेदा बोलते, मीरा आहे ना किती काळजी करते माझी, आज ती होती म्हणून मला बोलायला आलं आणि सर्व तिला चुकीचं ठरवत आहे म्हणून विचार करते. तेव्हा अथर्व वेदाला कसं समजवायचं आणि कसं सांगायचं काहीच त्याला कळत नसतं. त्यामुळे तो तिच्यासोबत एक शब्दसुद्धा बोलत नसतो. तेवढ्यातच मीरा तर वेदाला खायला घेऊन येते. तेव्हा मात्र वेदा आता बोलते, मला नाही खायचं, जोवर बाबा पूजेला होकार देणार नाही तोवर मी एक घाससुद्धा खाणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाळा असं नाही करायचं, असं कोणी वागत असतं का, जेवणावर कोणी राग काढत असतं का? तेव्हा मात्र अथर्व मनात विचार करतो, आता किती ड्रामा करते, हिने सर्व काही वेदाला सांगितलं असणार. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, बाळा खाऊन घे, असा नाही हट्ट करायचा. तेव्हा मात्र वेदा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा अथर्व बोलतो, ओके बाळा, मी बसणार पूजेला तुझ्या म्हटल्यावर. तेव्हा मात्र वेदा बोलते, प्रॉमिस करा. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, प्रॉमिस करतो पण बसणार. तर इकडं मात्र मीरा आता अथर्वला भेटायला जाते. तेव्हा अथर्व बोलतो, तू एक शब्दसुद्धा माझ्याशी बोलू नको, मी हे सर्व काही माझ्या वेदासाठी करतोय. तेव्हा मात्र मीरा आता दादासाहेबांना सांगू लागते, अथर्व पूजेला बसण्यासाठी तयार झालाय. आता मात्र दादासाहेबांना खूपच आनंद होतो. हे मात्र आता मंजिरीला आणि मायाला कळलेलं असतं. मात्र आता माया आणि मंजिरी कसला डाव रचतात हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.